महाविकास आघाडी सरकारमधील चर्चित चेहऱ्यांपैकी एक म्हणजे परभणी विधानसभा मतदारसंघाचे shivsena आमदार डॉक्टर राहुल वेदप्रकाश पाटील. आमदार म्हणून डॉक्टर राहुल पाटील यांचं परभणी विधानसभा मतदारसंघात विशेष लक्ष असल्याचं काही मतदार सांगतात. या दरम्यान आमदार डॉक्टर पाटील यांनी आपल्या मतदारसंघात नक्की काय कामे केली हे जाणून घेण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत आमदारांचे रिपोर्ट कार्ड. या माध्यमातून आम्ही काही मतदारांशी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
यांचा खेडोपाडी चांगला संपर्क आहे. त्यांचं एक विकासाचं चांगलं व्हिजन आहे. परभणीचा मोठ्या प्रमाणात आणि चांगल्या प्रकारे विकास होत आहे.
सध्या परभणी जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीची विकास कामं चालू आहेत. येणाऱ्या काळामध्ये देखील परभणी जिल्ह्यातले प्रश्न त्यांनी सोडवावेत हीच त्यांच्याकडून अपेक्षा.
चांगली कामे केलीत परभणीमध्ये. गरीब लोकांना रोजगार मिळाला पाहिजे किंवा शिक्षणासाठी चांगल्या सोयी झाल्या पाहिजे, रस्ते झाले पाहिजे, आरोग्याच्या समस्या त्यांनी सोडवल्या पाहिजे.
आमच्या परभणी तालुक्यातील रस्ते आहेत, रस्ते फार खराब झाले, दयनीय अवस्थेत. विशिष्ट गावात आणि विशिष्ट कार्यकर्त्यापुरतंच काम करतात, सर्व जनतेसाठी आमदार हे काम करीत नाहीत. परभणी शहरात कुठलाही उद्योग आलेला नाही. आमदार साहेबांनी ठरविलं तर परभणी शहरात मोठमोठे उद्योग आले असते, पण आमदार साहेब त्यांचा वापर हा स्वतःपुरताच, स्वतःच्या कार्यक्षेत्रापुरताच करतात, पण जनतेसाठी करीत नाही. परभणीला आमदाराचा म्हणजे शिवसेनेच्या आमदाराचा काही उपयोग झालेला नाही.
जे प्रकल्पग्रस्त लोक आहेत त्यांच्या आमच्या जमिनी ह्या विद्यापीठामध्ये गेलेल्या आहेत. आमचं जे उपजीविकेचे जे साधन होतं त्याची गुत्तेदारी, त्या गुत्तेदारीमध्ये त्यांनी असा एक नियम लावला की बाबा ज्याच्या घरामध्ये मागील तीन पिढ्यामध्ये कोणी सदस्याने जर विद्यापीठ सेवेचा लाभ घेतलेला असेल तर त्यांना अपात्र करण्यात येईल. पण हा जे नियम आहे हा नियम फक्त प्रकल्पग्रस्त लोकांसाठीच लावलेला आहे ना त्यांना. आता बाकीचे अनेक गुत्तेदार विद्यापीठमध्ये आहेत, त्यांचे बोगस कामे चालू आहेत. आमदार या नात्यानं तुम्ही असे नियम हे लावायला नाही पाहिजे.
यावेळी आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या मतदारसंघातील कामांना मतदार दहापैकी किती गुण देत आहेत हे पाहूयात.
दहापैकी माझ्याकडून नऊ मार्क मी देऊ इच्छितो.
दहापैकी मी सात गुण देतो.
त्यांना दहापैकी सहा गुण मिळाले पाहिजे.
दहापैकी पाच मतं देऊ शकतो.
मी काहीच गुण देऊ शकतो.
शून्य.
परभणी विधानसभा मतदारसंघातील मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या मार्कांची सरासरी होते पाच पॉईंट चार गुण.